तर बघा काय माहिती आहे, सेवकांचा मानधन कालावधी रद्द करा. ग्रामसेवक, कृषीसेवक, शिक्षणसेवकाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने संसाराचा गाडा चालवणं अवघड होत आहे, तर त्यांचा कालावधी रद्द करून वेतन सुरू करावं अशी मागणी ग्रामसेवक जुनी शिक सेवक शिक्षण सेवक कृती समितीतर्फे पालकमंत्र्यांकडे केली आहे. सध्या कार्यरत शिक्षण सेवक, ग्रामसेवक, कृषी सेवक यांचे एप्रिल दोन हजारपासून पंचवीसपासूनचं मानधन पद सरकारने काढावं. नियुक्तीपासून फक्त एक वर्षाचा परीक्षेतील कालावधी ठेवावा. या कालावधीत नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे पूर्ण पगार व सेवानिवृत्ती लाभ मिळावा. शिक्षणसेवक, ग्रामसेवक, कृषीसेवक ऐवजी प्रशिक्षणार्थी शिक्षक, ग्राम विकास अधिकारी, कृषी विकास अधिकारी हा शब्द वापरावा. दरवर्षी वेतनवाढ लक्षात घेऊन रेग्युलर पेनुसार त्यांना सत्तर टक्के मूळ वेतन द्यावं. शासनाच्या विविध विभागातील परीक्षा वेळेवर होत नाहीत, झाली तरी नियुक्ती रखडली जात आहे. त्यामुळे उमेदवारांचं वय वाढलं आहे. याची जवळपास सरासरी सगळ्यांचं वय पस्तीस ते अडतीस असल्यामुळे एकतरी शास शासकीय सेवा त्यांना कमी कालावधीच्या मिळाल्या आहेत. त्यात ते आता तीन वर्षाचा मानधन कालावधी असल्यामुळे एक प्रकारे वाढायचा वाढत्या वयाबरोबर मानधन कालावधीमुळे मानसिक ताणतणाव वाढला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आर्थिक विवंचनेला सामोरं जावं लागत आहे. स्वतःचा जिल्हा सोडून इतर जिल्ह्यामध्ये जीवन जगत असताना मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च, संसाराचा खर्च याचा ताळमेळ करता येत नाही. सोलापूर जिल्ह्यात सरळ सेवा अनुकंपामार्फत कृषी सेवक सदुसष्ट, ग्रामसेवक सत्याऐंशी, शिक्षणसेवक सात साठ इतके आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.